कर्जत खालापूरमध्ये सध्या राजकीय वातावरण कमालीचं तापलंय. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जोरदार मोर्चेबांधणी सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. महायुती आणि महाविकास आघाडी दोन्ही बाजूने इच्छुकांची भाऊगर्दी पाहायला मिळते. शिवसेनेकडून विद्यमान आमदार महेंद्र थोरवे, राष्ट्रवादीकडून जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर खारे, भाजपकडून विधानसभा निवडणूक प्रमुख किरण ठाकरे, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. असे असले तरी हा मतदारसंघ सध्या शिवसेनेच्या ताब्यात आहे. विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांनी या मतदारसंघात अनेक विकास कामे करून मतदारसंघावर आपला दावा कायम ठेवलाय. परंतु असे असताना महेंद्र थोरवे यांच्याविषयी मतदारसंघात नाराजी असल्याची चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. मतदारांची नाराजी असतानाच मित्र पक्षासोबत देखील सुप्त संघर्ष असल्याचं दिसून आलंय. राष्ट्रवादी आणि भाजप या दोन्हीही मित्र पक्षांना सोबत घेतलं जात नसल्याची खंत दोन्ही पक्षातील नेत्यांनी अनेक वेळा उघडपणे बोलून दाखवली आहे. त्यामुळे मित्रपक्ष महेंद्र थोरवे यांच्यावर नाराज असल्याचं बोललं जात आहे. तर दुसरीकडे मंत्री दादा भुसे यांच्यासोबत झालेला संघर्ष सर्वांनाच माहिती आहे. आपल्याच पक्षातील मंत्र्यासोबत वाद घालणं हे देखील आमदार महेंद्र थोरवे यांना महाग पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. वरिष्ठांकडून या साऱ्या बाबी लक्षात घेता महेंद्र थोरवे यांची उमेदवारी देखील अडचणीत येऊ शकते. परंतु अशा परिस्थितीत महेंद्र थोरवे यांना विधानसभेची उमेदवारी मिळाली तरी देखील मित्र पक्षासोबत असलेला संघर्ष आणि आपल्याच पक्षातील मंत्र्यासोबत झालेला वाद यामुळे दोन हजार चोवीस ची विधानसभा निवडणूक ही महेंद्र थोरवे यांच्यासाठी संघर्षाची ठरू शकते. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. यांसह ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Vrutt Marathi.
Like, comment, share and subscribe.